सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज, सर्वसामान्यांच्या हक्कासाठी, न्यायासाठी.
तालुका खंडाळा - भोळी येथील ग्रामसेविका भारती कचरे यांनी जन्ममृत्यू नोंदणी रजिस्टरमध्ये पदाचा गैरवापर करत माधवी अंकुश चव्हाण या नावाची नोंदणी करून जन्ममृत्यूचा दाखला दिला असल्याने या संपूर्ण प्रकरणाची वरिष्ठ स्तरावर चौकशी करून दोषी ग्रामसेविकेवर कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी भोळी गावचे ग्रामपंचायत सदस्य किरण अशोक चव्हाण यांनी गटविकास अधिकारी यांच्याकडे केली आहे. किरण अशोक चव्हाण, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायत भोळी यांनी तक्रार अर्जात असे म्हटले आहे की ग्रामपंचायत भोळी येथील ग्रामसेविका तथा जन्म मृत्यू नोंदणी अधिकारी सौ भारती विलास कचरे यांनी दिनांक दोन सात दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजेच्या दरम्यान ग्रामपंचायत ग्रामसेविका कार्यालय येथे एकोणीसशे ब्याऐंशी सालच्या जन्म नोंद रजिस्टरमध्ये कुठल्याही वरिष्ठ कार्यालयाचा आदेश नसताना ग्रामसेवक पदाचा गैरवापर करून एका महिलेस नावाची आणि जन्मनोंदणी वहीमध्ये नोंद करून दाखला दिला आहे. तरी या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करून ग्रामसेविका यांच्यावर जन्ममृत्यू नोंदीमध्ये फेरफार केले या प्रकरणी कडक कार्यवाही करण्यात यावी. या संदर्भात सीसीटीव्ही फुटेज ग्रामपंचायत भोळी येथे उपलब्ध आहेत. सदरील सीसीटीव्ही फुटेज लवकरात लवकर आपणाकडे घेण्यात यावेत आणि ग्रामसेवक यांनी पुरावे नष्ट करण्याची भीती असल्यामुळे चौकशी होईपर्यंत ग्रामसेवक यांना ग्रामपंचायत भोळी येथे प्रवेश नाकारण्यात यावा असे मत त्यांनी व्यक्त केले आहे.
नमस्कार, सत्यशोधक महाराष्ट्र न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या मी खंडाळा गट विकास अधिकारी कार्यालयाच्या बाहेर आहे. माझ्यासोबत भोळी गावचे विद्यमान ग्रामपंचायत सदस्य किरण चव्हाण आहेत. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. त्यांनी गट विकास अधिकारी आणि सातारा जिल्हा अ, जिल्हा मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे ग्रामसेवक सेविका यांची तक्रार केली आहे आणि त्या तक्रारीत त्यांनी असं मेन्शन केलेलं आहे की त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी. मी त्यांच्याशीच बोलतो आणि
अ, दिनांक दोन अ, जुलै रोजी अ, ग्रामसेवक महोदय भोळी यांनी ग्रामपंचायतच्या जन्ममृत्यू नोंदी एकोणीसशे ब्याऐंशी सालच्या नोंदवहीमध्ये अ, खोट्या पद्धतीची चुकीची नोंद करून अ, एका व्यक्तीला सदरचा ज- जन्माचा दाखला दिलेला आहे. तर त्याच्या बाबतीत मी गटविकास अधिकारी आणि मुख्य कार्यकारी अधिकारी सातारा यांना दोघांनाही निवेदन दिलेलं आहे. त्यांना चौकशीची मागणी केलेली आहे आणि हे फौजदारी स्वरूपाचं कृत्य असल्याने त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल होऊन त्यांचं तात्काळ निलंबन करण्यात यावं अशी माझी मागणी आहे.
ज्यावेळेस तुमच्या ही गोष्ट लक्षात आली त्यावेळेस तुम्ही वरिष्ठ अधिकारी, गट विकास अधिकारी, बीडीओ यांना यांना चर्चा किंवा फोन वगैरे काय केला होता?
हां, त्यांना येऊन पत्र दिलं होतं बी डी ओंना. तर त्याच्यानंतर लगेच त्याच दिवशी त्यांनी चौकशीसाठी सहाय्यक बी डी ओ पाठवले होते. त्यांनी चौकशी केली. अ, मॅडमनी पण जाब जबाब दिलेला आहे. त्यांना चूक त्यात मान्य आहे. माझ्यासमोर जे झालं त्याच्यात हा विषय आहे.
म्हणजे मॅडमनं चूक मान्य केली,
हो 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 जबाबात त्यांच्या मान्य केलेली आहे चूक.
मग बीडीओचं काय उत्तर आलं?
बी डी ओंनी सांगितले अजूनपर्यंत चौकशी चालू आहे.
तर ती चा चालू असलेली चौकशी लवकरात लवकर पूर्ण व्हावी. आता अ, दोन तारखेला मी अर्ज दिला होता, आज अकरा तारीख तरी अजून काही चौकशी पूर्ण झालेली नाही आहे. तर त्यांनी हे लवकरात लवकर चौकशी पूर्ण करून मला न्याय द्यावा.
तर तुम्ही <clears throat> ह्यांनी तुम्ही ज्यावेळेस अ, वरिष्ठ अधिकारी सीओना भेटला ते सीओना काय सांगितलं?
सीओने हे सांगितलं की खालून मी म्हणजे बी डी ओकडनी अहवाल मागवते आणि नंतर कारवाई करते.
हम्म. तुम्ही एक पुरावा म्हणून तुम्ही सीसीटीव्ही फुटेज म्हणून दिलेलं आहे त्याच-
हा पुरावा म्हणून हा पुरावा म्हणून सी सी टी व्हीचे फुटेज एक अर्ज दिलेला आहे.
नाही, सीसीटीव्ही फुटेज ज्यावेळेस बीडीओना दाखवलं तेव्हा त्यांनी काय सांगितलं?
अ, त्यांनी असं सांगितलं की त्यांच्यावर कारवाई आम्ही नक्कीच करू.
काय कारवाई करू?
अ, ते ग्रामपंचायत अधिनियमाखाली काहीतरी पन्नास रुपये दंड आकारण्यात आला असं त्यांनी सांगितलं होतं मला.
कोणी सांगितलं?
अ, सहाय्यक बी डी ओ बोंबले साहेब.
काय सांगितलं?
ते ग्रामसाय अ, आपला ग्रामपंचायत ऍक्टनुसार एक पन्नास रुपयापर्यंतचा दंड त्यांना होऊ शकतो.
हा. कशामुळं?
ते ऍक्टमध्येच लिहिलेले आहे त्यांच्या.
नाही नाही पण ते आता गुन्हा काय, ते पन्नास रुपये दंड होणार.
हा, त्यांचं म्हणणं असं आलं की अ, ग्र- त्यांनी अधिकार नसताना दुसऱ्याचे अधिकार म्हणजे वरिष्ठांचे अधिकार वापरले.
हा. हा.
तर माझं हे म्हणणं आहे की ते अधिकार नाही फक्त वापरले, हे ज्या एकोणीसशे ब्याऐंशी साली त्यावेळेस त्या कार्यरत पण नव्हत्या, तर त्यांनी त्यावेळेच्या नोंदवहीमध्ये ती नोंद वडली आणि दाखला दिलाय.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे या फॉर्जरीचा गुन्हा आहे सरळ सरळ.
मग आता हे जर ह्यांच्यावर काय कारवाई नाही केली तर तुम्ही पुढची काय तुमची अ, हे असणार?
एक पंधरा तारखेपर्यंत जर कारवाई नाही झाली तर पुढे मी आंदोलनाचा इशारा देतो.
सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज, सर्वसामान्यांच्या हक्कासाठी, न्यायासाठी.